गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे असतात ना ते सगळ्यात आवडते उपवास आहेत माझे. आणि गुरुवारची पूजा आहे ना मी म मार्गशीर्ष महिन्यातल्या सक दरवेळेस सकाळीच करत असते. तशीच आज पण मी सकाळीच केली पूजा, कारण दिवसभर सकाळी जर पूजा केली ना घरात वातावरण दिवसभर एकदम फ्रेश वाटतंय, मन प्रसन्न राहतंय आणि सगळ्यांनाच असं पॉझिटिव्ह वाटतंय घरात एकदम छान. म्हणून मी सकाळी पूजा झाली माझी छानपैकी आणि मग पूजा झाल्यानंतर मग थोड्या वेळाने मग मी स्वयंपाकाला लागले. हे बघा मी अशी पूजा मांडली गुरुवारची. आणि मग स्वयंपाकात मी आज केली छोलेची भाजी आणि थोडी छोलेची उसळ पण केली. आणि मग छोलेची उसळ, भाजी, पोळ्या आणि मग सोबत तिखट म्हणून काहीतरी आपलं ठेचा ठेचा एक वाटला. आता इथं श्रीषा स्कूलमधून आल्यानंतरच्या ह्याच्या गप्पा चालू आहेत आता. झोप बाळा झोप.
आणि का स्कूलमध्ये आराध्या आहे ती असंच करत होती.
हां मग
असं आणि फिर मॅमने म्हणलं की मेडिटेशन लो, बस आंखें बंद करो, सो जाओ मत.
हां
तेव्हा आराध्या स्कूल सुटली तरी पण तिचे डोळे बंदच आणि ती झोपलीच होती.
झोप झोपीच गेली का ती?
हा, मॅम म्हणलं की हे रीड करायचे घरी, January, February, March, April, May, June, July, August, September, October, November, हे आणि ई व्ही एस कधी आहे.
हां बरोबर.